नमस्कार काका, आपलं नाव,
नमस्कार नमस्कार. प्रभाकर शंकरराव कोकाटे, श्रीरामपूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
गाव, Mobile number?
अठ्ठ्याण्णव बावीस सत्याहत्तर झिरो सात अठरा.
आपण किती एकर vnr कंपनीची त्रेचाळीस त्रेचाळीस मका केलेली आहे?
दहा एकर मका, दहा एकर.
दहा एकर. आपण याच्यासाठी नियोजन कसं केलं दहा एकरात?
नाही काय, आपण जे रेग्युलर करतो तसंच दुसऱ्या पिकांसाठी, फक्त एक डोस दिला खताचा,
हं, खतं कोणकोणते मारले?
दहा सव्वीस आणि युरिया एक एकरी दोन गोण्या.
एकरी प्रमाण? एकरी दोन गोण्या. आणि याच्यात आपलं कीटकनाशक
कीटकनाशक तणनाशक मारलं त्याच वेळेस एकदा दिलं तण सोडलं.
एकदाच दिलं, परत गरज नाही पडली.
हो, परतची गरज नाही पडली.
आपल्याला या मक्याची पानं वगैरे रुंदी, पानांची रुंदी कसं काय?
नाही, पाणी एकदम भारी, एकदम ऊसासारखं पीक येते, निरोगी पान आहे.
या
बघा ना तुम्ही आज काही बघा त्याच्यात काही
याची उंची कशी वाटते तुम्हाला?
उंची एकदम, आता माझीच पहा ना तुम्ही, सहा फूट उंची, त्याच्यापेक्षा वर गेले.
म्हणजे तुम्हाला हे muraghas वगैरे त्यासाठी मका कशी काय वाटती?
एकच नंबर आहे. आता केली आमच्या जोडदारांनी केला muraghas, आता तिथं कुठे चालू आहे आज.
हं. चांगलं भरलं ते.
हो हो,
आता याचं कणीस कसं वाटतं तुम्हाला?
एक नंबर कंडिशन साहेब, बघा ना आपण काय हो निवड पुढं थोडाही नाही ठोसा कमी नाही त्याचं, एकदम छान आहे.
टोकापर्यंत भरलेलं. हं. रंग वगैरे?
आता आज तर छान, आम्ही पहिल्यांदाच केली आहे त्याच्यामुळं काही आयडिया नाही, पण क्वालिटी चांगली आहे असं.
हं. हे बियाणं कुठून घेतलं तुम्ही?
सोमठाण्याहून घेतलं होतं.
दुकानाचं नाव?
त्याचं नाव हा जय मल्हार कृषी सेवा केंद्र.
जय मल्हार कोकाटे साहेबांकडून.
हो हो, आमच्या चुलत भावाचं दुकान आहे.
बरं. तुम्हाला एक अंदाजे काय वाटतं का तुम्हाला एकरी किती क्विंटलपर्यंत उत्पन्न येणं अपेक्षित आहे?
साधारण पस्तीस पस्तीसच्या पुढं आणि चाळीसच्या असं असं मिळायला पाहिजे.
पस्तीस ते चाळीस क्विंटल तुम्हाला एकरी उत्पन्नाचा अंदाज आहे.
हो हो हो, मिळायला पाहिजे. हो हो,
आपण इतर शेतकऱ्यांना ही मका लावायसाठी सांगाल का?
नाही चांगली गोष्ट आहे, म्हणजे कमी खर्चात आहे असं. आम्ही आता बिगर पाण्याची मका आहे साहेब, पावसावर आलेली, आम्ही याला पाणी दिलेलं नाही.
अच्छा. हं.
वेळोवेळी पाऊस झाला आणि त्याच्यावरती येऊन गेली. आणि टोटल दहा एकराचा प्लॉट असा जे का बिगर पाण्याचाच.
एकसारखं आहे.
हो हो,
धन्यवाद.
चालेल.